नमस्कार, आज आपण बाजरीच्या खारोड्या करणार आहोत. बाजरीच्या खारोड्या करण्यासाठी पारंपरिक पद्धतीचा वापर केलेला आहे. या बाजरीच्या खारोड्या करण्यासाठी मी एक किलो बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी व्यवस्थित निवडून घेतली आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि अशा या चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. बाजरीमधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. बाजरी आपल्याला भिजत ठेवायची नाही आहे, फक्त धुवून घ्यायची आणि अशी पूर्णपणे निथळून घ्यायची आहे. बाजरीमधलं पूर्णपणे पाणी निथळून झाल्यानंतर आता आपल्याला एका सुती कापडावरती ही बाजरी घरातच सुकत ठेवायची आहे. चांगली तीन ते चार तास बाजरी आपल्याला इथे सुकवून घ्यायची आहे. हे बघा, बाजरी पूर्णपणे चांगली कोरडी झालेली आहे. आता आपल्याला ही बाजरी सडून घ्यायची आहे. इथे आपण पूर्णपणे पारंपरिक पद्धतीचा वापर करणार आहे, पण आता इथे उखळ किंवा खलबत्ता नसतो, त्यामुळे मिक्सरमध्ये आपण बाजरीची सालं काढून घेणार आहोत. त्यालाच सडणे असं म्हणतात. आता हे बघा, फक्त आपल्याला पल्स मोडवरती एक ते दोन वेळा ही बाजरी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही बाजरीची सालं काढून घ्यायची. आता पाखडून घ्यायची आहे बाजरी. बाजरी पाखडल्यानंतर हे बघा, त्याची सालं अशी आपल्याला निघालेली दिसतात. पूर्णपणे आपण या बाजरीवरची सालं काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजरीची सालं काढून घ्यायची आहेत, त्यालाच सडणे असं म्हणतात. आता बघा, बाजरीचा रंग बदलला गेलेला आहे. बाजरी आता छान पांढरी दिसत आहे. हे बघा, आता ही बाजरी आपल्याला गिरणीमधून जाडसर दळून आणायची आहे किंवा घरी तुमच्या छोटी गिरण असेल तर त्यामध्ये तीन नंबरची चाळणी लावून तुम्ही ही बाजरी छान अशी जाडसर दळून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं नाही आहे, असंच आपल्याला इथे याचे खारोडे करायचे आहे. त्यासाठी आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मोठं आणि जाड तळ असलेलं पातेलं घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण या बाजरीच्या खारोड्यांसाठी एक वाटण करून घेऊया. त्यासाठी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्येच आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालून घेऊया. एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे चांगलं असं इथे वाटून घेतलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. याचं एक छान असं वाटण केलेलं आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हे जे मोठं जाड तळ असलेलं पातेलं घेतलेलं आहे त्यामध्ये दोन तांबे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
एक किलो बाजरीसाठी आपल्याला दोन तांबे पाणी लागणार आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे, अगदी दोन चिमूटभरच पापडखार घालून घ्यायचं आहे. त्यामुळे बाजरीचे खारोडे चांगले खुसखुशीत होतील. आता यामध्येच आपण दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालून घेऊया आणि हे पाणी चांगलं उकळवून घेऊया. पाणी चांगलं उकळत आल्यानंतर यामध्ये आपण हे जे मिरचीचं वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घेऊया. हे बघा, सगळं वाटण यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे सगळं आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि या पाण्याला चांगली एक उकळी काढून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे जे आपण बाजरीचं जाडसर पीठ केलेलं आहे ते थोडं थोडं घालून घेऊया. एका हाताने पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि इथे पीठ मिक्स करण्यासाठी आपण लाकडी चमच्याचा वापर करणार आहे. लाकडी चमच्याचा वापर केला म्हणजे पीठ जास्त आपलं या चमच्याला चिकटलं जात नाही आणि व्यवस्थित असं मिक्स होतं. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळं पीठ थोडं थोडं करून या पाण्यामध्ये घालून घेऊया आणि या पिठाच्या गुठळ्या न करता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबातही गाठी होऊ द्यायच्या नाही आहे आणि हे पीठ आपल्याला चांगलं इथे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं पीठ इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, कुठेही गाठी झालेल्या नाही आहेत. आता या पिठावरती आपण झाकणी ठेवून घेऊया आणि या पिठाला चांगली एक वाफ येऊ द्यायची आहे. गॅस अगदी लो फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि या पिठाला आता एक चांगली वाफ काढून घेऊया. पीठ इथे चांगलं मिक्स झालेलं आहे, पण अजून थोडं शिजण्यासाठी पाणी लागेल म्हणून मी एक पेलाभर पाणी गरम केलं आणि ते यामध्ये घालून घेतलं. म्हणजे आपल्याला एक किलो बाजरीसाठी एकूण दोन तांबे आणि एक पेलाभर पाणी लागलेलं आहे. आणि शिजण्यासाठी सुद्धा किती वेळ लागतो ते मी शेवटी सांगेनच. तर हे बघा, पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक छान अशी वाफ काढून घेऊया. तळापासून आपल्याला हे पीठ असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, म्हणजे पीठ तळाशी चिकटलं जाणार नाही किंवा करपलंसुद्धा जाणार नाही. तर हे बघा, आता यावरती झाकण ठेवलेलं आहे, छान अशी वाफ काढून घेऊया. पाच ते दहा मिनिटानंतर हे बघा झाकण काढूया आणि पुन्हा एकदा तळापासून हलवून घेऊया. आपल्याला इथे बाजरी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, अशी चांगली शिजत आलेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि अजून दहा मिनिट याला वाफ काढून घेऊया.
असं करून आपण एकूण वीस ते पंचवीस मिनिट चांगली बाजरी इथे शिजवून घेतलेली आहे. हे बघा, पाण्याचा हात घेतलेला आहे आणि या पिठाला चेक केलेला आहे. पीठ चांगलं शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवलं आणि याची वाफ चांगली तशीच ठेवलेली आहे. त्यानंतर थोडं पीठ मी ताटामध्ये काढून घेतलं, त्याला अगदी हलकंसं थंड करून घेतलेलं आहे आणि पिठाचा छोटासा गोळा हातामध्ये घ्यायचा आहे. चार बोटांमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि अंगठ्याने असे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा. जसे आपण भाजीसाठी सांडगे करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे सांडगे करून घ्यायचे आहेत, पण थोडे मोठ्या आकाराचे आपल्याला इथे हेच खारोडे घालून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे खारोडे घालून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये घालून घ्यायचे आहेत, चांगले सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर याला काहीही होत नाही. आणि हे खारोडे लहान मुलांसाठी, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी छान पौष्टिक असे आहेत. मुलांना इतर वेळेस खाण्यासाठी तळून दिल्यानंतर किंवा असेच तुम्ही कच्चेसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात, अगदी छान खुसखुशीत होतात. आपण बाजरीचं पीठ थोडं जाडसर घेतलेलं होतं, त्यामुळे अगदी मस्त असे हे खारोडे होतात. तेल तापवून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त तापवायचं नाही आहे. मध्यम आचेवरती तापल्यानंतर यामध्ये हे खारोडे घालून घ्यायचे आहेत आणि हे बघा असे छान फुलले जातात. खूप जास्तही असे अगदी फुलले जात नाहीत. तर अशा प्रकारे आपले हे बाजरीचे पौष्टिक खारोडे तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.